तर कसे आहात मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चहा आणि ट्रेडर या चॅनलमध्ये. ह्या चॅनलवरती मार्केटचं एक शुक्रवारचा आपला दिवस कसा गेला आणि आपण गुरुवारी शुक्रवारचा कशा प्रकारे एक प्री ॲनालिसिस डेटा मार्केटमधनं काढलेला होता तो आपण पाहणार आहोत आणि मंडेसाठी काय तयारी असणार आहे ही देखील पाहणार आहोत. यामध्ये आजचा माझा प्रॉफिट पाहायला गेलात, मला माझा प्रॉफिट दाखवतो. एक 41,752 म्हणजे 40,000च्या आसपासचा आजचा हा माझा प्रॉफिट. स्क्रीनवरती मी देऊनही देईल तुम्हाला तो. बाय the way, जाऊ द्या, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच राहणार आहेत, कारण ह्या शुक्रवारी <clears throat> त्याप्रमाणे मला वाटलं होतं त्याप्रमाणे प्रीमियम देखील दिले मार्केटनं. ओके, सो ही आहे nifty50 मधली मॉर्निंगची कॅन्डल, ही वाली 9:15. ओके, मार्केट पाहायला गेलं तसं तर गॅप डाऊन झालेलं होतं आणि हे माझं फर्स्ट टार्गेट 24,782 वरलं माझं फर्स्ट टार्गेट. कारण माझी विशेषता आहे की मी जिथे लाईन मारतो ना एकदा इंडेक्समध्ये, तिथनं मार्केट टच करून खाली येणार आणि खाली ज्यावेळेस सपोर्टला टच करून मार्केट वरच्या दिशेने जाणार. अदरवाईज जी दुसरी जी ऑप्शन असतात आपल्याकडे, स्टॉप लॉस झाली किंवा मग एक कंटिन्युटी झाली मार्केटमध्ये, तर पाहायला गेलं तर मार्केटमध्ये बेरिशनेस कालच्या पासूनच आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑप्शनमध्ये जरा हे पाहणार, तुम्ही प्रीमियम पाहताल, तो प्रीमियम खूप भरभरून दिली आहे पुटला, खूप भरभरून दिली आहे. तो आम्ही तर तयारी करून होतोच, कारण मी कालच विचार केलेला की शुक्रवारी मार्केट डेफिनेटली जास्तीत जास्त एक फॉल देणार ड्यू टू काल ज्याप्रमाणे उचललं, कारण कालचा जो फॉल होता तो एक्सपेक्टेड होता थोडासा, बरोबर. तो त्यामध्ये काय झालं ना, जे पण एक सेलर फसलेली होती, मार्केटवरती नेलं आणि सोडून दिलं. ओके, सो याची जी तयारी आहे, ही जी एक मार्केटची पोझिशन आहे, तुम्हाला ज्यावेळेस मी एक 30 मिनिट्सच्या कॅन्डल हे करून दाखवल.
ही जी मार्केटची पोझिशन आहे ही वाली, हे माझं टार्गेट आहे ॲक्च्युली 25,000 25,500चं माझं टार्गेट आहे. आणि ह्याची मी वाट कुठनं पाहतोय, ह्या टॉप पासनं 25,645. विशेषतः सांगायचं झालं तुम्हाला तर मी जो हा पूर्ण जो फॉल आहे, पूर्ण फॉल, ह्या पूर्ण फॉलमध्ये एक बेरिशनेसचा धंदा बनवत गेलोय मी पूर्ण. नो डाऊट धंदा चांगला दिलाय यानं, खूप मस्त पैसा दिलाय मार्केटनं ह्या फॉलमध्ये. ओके, तो आशा करू त्याचप्रमाणे आता बुल रनमध्ये ज्यावेळेस मार्केट कन्वर्ट होणार, मे बी मंडेच्या दिवशी मार्केट एक चांगला सपोर्ट घेण्याची शक्यता येते. मंडेच्या दिवशी 25,500लाच मार्केटनं सपोर्ट घेतला तर आपण मार्केटला रिव्हर्स साईडला पाहू शकतो. अदरवाईज the second chance मार्केटचा इथे असणार 24,388. हा झाला Nifty 50चा हिशोब. ओके, त्यानंतर आपण जाणार आहोत सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सला पण आपला एक 80,400चा एक सपोर्ट आहे. त्यानंतर एक 79,950चा एक सपोर्ट आहे आणि 79,900 79,500चा एक सपोर्ट आहे. ओके, यामध्ये मार्केट काही असं डायरेक्टली वन बाय वन असं काय म्हणजे डायरेक्टली एकच कॅन्डल घेऊन नाही उतरणार आहे. ओके, मार्केटची उतरण्याची पद्धत एक वेगळी असते, मार्केटमध्ये येणारे जे फॉल असतात ते वेगळ्या पद्धतीने वर्क करतात. आणि मोस्टली ज्यांना माहित नाहीये, आता सपोज हे पहा, बरोबर, ह्या जी लाईन्स आहेत, ह्या जी गोष्टी आहेत, त्या मी ज्यांना शिकवतो किंवा जे माझ्याकडनं क्लासेस घेतात किंवा जे माझ्या टचमध्ये आहेत, त्यांना ऑलरेडी ह्या जी लाईन्स मारलेल्या आहेत मी इंडेक्समध्ये, ह्या ऑलरेडी माहीत आहेत. आणि ह्या 15-15 दिवस अगोदर, हप्ता हप्ता अगोदर मारलेल्या लाईन्स असतात. म्हणजे मी जे पुढच्या हप्त्यात पाहतो त्याची तयारी मी आजच्या दिवसापासून करायला सुरुवात करतो. आणि ते होणं पण महत्वाचं आहे, कारण स्वतःचा प्लॅन आखणं, स्वतःच्या ट्रेडिंग विषयी विश्वास असणं, स्वतः कशा प्रकारे मार्केटमधून आपल्याला जास्तीत जास्त पॉइंट्स ग्रॅब करायच्यात, ह्या गोष्टी पूर्ण पाहायच्यात आणि त्यानंतर पैसा बनणार आहे. तुम्ही असं अंदाजपैकी put call call put call put खेळत जाणार ना, नो. माझ्या आजच्या ह्याला बघणार तुम्ही, मोजून तुम्हाला 3 ट्रेड दिसणार, तुम्हाला पोझिशन पण पाहू शकता तुम्ही. तुम्ही टाइम इथे कुठे दाखव, 10 वाजून 58 मिनिटं. ओके, तर तुम्ही जे प्राइसिंग आहेत ते 3च आहेत फक्त. ओके, 3च आहेत फक्त, 3च ट्रेड आहेत. 3 ट्रेडवरती हा माझा 10 वाजून 58 मिनिटांनी 11 वाजेच्या आतमध्ये झालेला हा माझा धंदा आहे. ओके, ज्याला एक प्रॉफिटेबल हे म्हणू शकता. नो डाऊट जास्त नाही आहे, नॉर्मल आहे, म्हणजे नॉर्मलचा प्रॉफिट आहे, जास्त नाही आहे. कारण मी शुक्रवारच्या दिवशी जास्त प्रॉफिट घेत पण नाही, दिला तरी नको मला मार्केटनं. ओके, तो तुम्ही विचार करू शकता मी जर पूर्ण फॉल घेतला असता तो <laughs> किती हे झालं असतं, कारण प्रीमियम खूप वरती गेले, ते एक्स्ट्रीम प्रीमियम होते चांगल्या पद्धतीचे. ओके, सो <clears throat> Sensex ज्यावेळेस तुम्ही प्रीमियम बघणार ना, काल सेन्सेक्सनी भरपूर प्रीमियम मारले होते. एक 101चं प्रीमियम 352 केलं, म्हणजे नाही नाही म्हटलं तरी 3 पटीने पैसा केलाय मार्केटनं, 4 पटीने पैसा केलाय, 400च्या आसपास प्रीमियम गेलाय. ओके, तो कुठेतरी एक हे दिसल्यानंतर बस डन फॉर the day केलं आणि जास्त लालच न करता बस झालं. सांगायचं झालं तर तुमची एक डिसिप्लिन ट्रेडिंग जिथे असते, डिसिप्लिन जिथं योग्य मार्गदर्शन, जिथे स्वतःच्या मनावरती खूप कंट्रोल आहे. ओके, तो ह्या गोष्टी असल्यानंतर मार्केटमध्ये लॉस ही संकल्पना राहतच नाही. कोणत्याच अँगलनी लॉस ही संकल्पना मार्केटमध्ये राहतच नाही. ओके, एनिवे, त्यानंतर आपण बघणार आहोत मिड कॅप. आवडता इंडेक्स आहे माझा, पण सध्या मला त्याच्याविषयी काही जास्त आवड निर्माण नाही झालेली, कारण मी माझं टार्गेट याचं इथनं सेट केलेलं आहे, सो इथपर्यंत आहे, ते चालूच राहणार आहे. मग फॉलवर फॉल, आफ्टर काय म्हणतात, फॉल झाल्यानंतर मार्केट खाली जाणार आहे, वरती येणार आहे, खाली जाणार आहे, वरती येणार आहे. याच्यामध्ये आपली एकच प्रायोरिटी आहे, धंदा बनवणं, बाकी दुसरं काही नाही. ओके, तो माझी हप्त्यामधील एकच इच्छा असते की हप्त्याचा सोमवार व्यवस्थित सुरुवात व्हावी, हप्त्याचा पहिला दिवस जो असतो ज्याची सोमवारी व्यवस्थित सुरुवात व्हावी आणि हप्त्याचा शेवट शुक्रवारी व्यवस्थित जावा. मला काय जे एक जी माझी पद्धत आहे ती थोडीशी जगापेक्षा वेगळी आहे. ओके, तो काय आहे ना, मी थोड्यामध्ये खुश होतो म्हणून हमेशा प्रॉफिटेबल राहतो. आज माझ्याकडे अशी काही जी शिकाऊ मुलं आहेत ज्यांना मी ऑलरेडी कोचिंग वगैरे देतो, त्यांना सगळं काही येतं तरीही लॉसमध्ये, कितीही प्रॉफिट येऊ द्या ते खुशच राहत नाही. रिझन बिहाइंड दिस काय असणार ना, ह्या अथांग सागरामधून कधीतरी स्वतः पाणी भरताना स्वतःच्या जो स्वतःचं जे भांड आहे त्याला कधी काय म्हणतात ना, त्याचं बूड कधी वाहून जाऊ नये त्या सागरामध्ये, याची पण आपण काळजी घेणं महत्वाचं आहे. ओके, एनिवे, ही मिड कॅप.
हे आपलं नेक्स्ट वन टार्गेट आणि बस मग याच्या पलीकडे काय असणार आहे, कारण मी खूप दिवस वाट पाहतोय. मिड कॅपनी 12,700चा एक सपोर्ट तोडला ना क्लिअरली एकदम, तो मिड कॅप तुम्हाला चांगला मिड कॅपमध्ये तुम्हाला फॉल भेटणार आहे आणि त्याचं टार्गेट हे असणार आहे 12,200. बट मे बी हा फॉल जो आहे तो 15 तारखेच्या अगोदर भेटू नये. हे जे टार्गेट आहे हे 15 तारखेच्या अगोदर भेटू नये, कारण हे टार्गेट 15 तारखेच्या अगोदर अचीव्ह झालं ना तर मिड कॅपमध्ये प्रीमियम नाही भेटणार आहे. The reason behind this काय, प्रीमियम मिड कॅपमध्ये खूप आहे, खूप आहे आणि प्रीमियम डीके मिड कॅपमध्ये खूप पाहायला भेटतोय, तो त्याचा फायदा काहीच होणार नाही. सो प्लीज हा जो फॉल आहे मिड कॅपने आणखीन एक काय बुल रन घ्यावं आणि ॲटलिस्ट 12,918 15 तारखेपर्यंत टच करावं आणि नंतर 12,218च्या आसपास मिड कॅपने यावं, त्यावेळेस काहीतरी फायदा आहे. बँक निफ्टीचं पण सेम ॲज सेम आहे. बँक निफ्टीमध्ये पण तुम्हाला ज्यावेळेस एक फॉल चांगला पाहायला भेटतोय, तो बँक निफ्टीमध्ये 54,000 55,000चं एक टार्गेट असणार आहे हे वालं. तो फर्स्टली मला असं आता वाटतं की banknifty आणि त्यांनी 15 तारखेच्या अगोदर कोणत्याही प्रकारचं जास्त फॉल देऊ नये, कारण हा जर 15 तारखेच्या अगोदर फॉल भेटला ना तो जास्त काही प्रीमियम भेटणार नाही. तुम्ही बघू शकता 37-37% प्रीमियम बँक निफ्टीमध्ये, याचा बेनिफिट काहीच होत नाही, कारण हाच फॉल जर 15 तारखेच्या नंतर आला असता, 14 तारखेच्या नंतर आला असता, तर हाच फॉल तुम्हाला कमीत कमी 3-3 पटीने प्रीमियम देऊन गेला असता. रिझन बिहाइंड दिस काय आहे ना, कालच याची एक्सपायरी झालेली, सो एक्सपायरीच्या नंतरचा हा जो फर्स्ट डे तो त्याच पद्धतीने. सो आपण आता नेक्स्ट मंडेला आपण जे पण असणार आहे त्याची तयारी ते करूनच घेणार आहोत. बाकी आजच्यासाठी एवढंच. QR code देतोय याच्यामध्ये स्क्रीनवरती, सो स्कॅन करा आणि कोणाला म्हणजे मनापासून वाटत असेल, इच्छा असेल तो मी काहीतरी नवीन स्टार्ट करतोय, सो सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिकण्यासारखं माझ्याकडे खूप काही आहे, कारण मी अंक शिकवत नाही, काय अनुभव शिकवतो. So thank you, good night आणि काळजी घ्या.